मॅडम आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष आहात शिवाय मसाजोग इथल्या ग्रामस्थ आहात संपूर्ण घटना आपल्या समोर झालेली आणि पोलीस यंत्रणा शेळी यंत्रणा तपास यंत्रणा करत आहे ठिकाणी मोर्चा काढून निषेध व्यक्त केला जात आहे आपली काय भूमिका आहे तर कमकुट पर्यंत आले नमस्कार आज मला वाटतंय मी पक्षाची जिल्हाध्यक्ष म्हणून न बोलता आज मी एक मसाजोगची ग्रामस्थ म्हणून आपल्याशी बोलू इच्छिते मला कालचा जो मोर्चा विराट झालेला आहे त्यावेळेस जी सरपंचाच्या मुलींनी जी विशाखाने जी आम्हाला साध सगळ्या महाराष्ट्राला दिली होती तर त्या साधेला तिच्या हत्येला सर्व समाज अठरा पगड जाती तिथे हजर झाल्या त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं राजकारण नव्हतं आणि तिथून पुढेही होऊ नये याची दक्षता सर्व पक्षाच्या नेत्यांनी आणि विरोधक आणि सरकार यांच्यातील सगळ्यांनीच घ्यावी कारण ही जी हत्या झालेली आहे हत्या एक सर्वसामान्य कुटुंबातून उदयाला आलेलं पंधरा वर्ष गावाचं नेतृत्व केलेल्या व्यक्तीची आहे जो सर्व समाजांना बरोबर घेऊन चालणार होता त्यासाठी सर्वांना विनंती आहे सेलिब्रिटी असोत किंवा आमदार असोत खासदार असोत सगळ्यांनाच माझी विनंती आहे की किंवा तुम्ही तुमचं राजकारण किंवा तुम्ही तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर ह्या आमच्या प्रकरणावर लादून आमच्या प्रकरणाचं लक्ष विचलित करू नका आणि पोलीस यंत्रणा जी आमचा तपास करत आहे तर ती तो जर तपास चालू आहे तर त्याच्यामध्ये जी थोडीशी दिरंगाई वाटते एस पी साहेब आल्यापासून बरंच काही काम चालू झालंय पण मला वाटतं की जे काही आमच्या प्रकरणावर म्हणजे हत्याकांड प्रकरणावरच जे विचलित व्हायला लागले सगळं लक्ष तर ते न होऊ देता तर त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करून तुम्ही राहिलेले तीन आरोपी लवकरात लवकर अटक करून तो फास्ट ट्रॅक मध्ये घ्यावा निकाल त्यासाठी आम्हाला वाटतंय की तुम्ही लवकरात लवकर आम्ही जो वेळ दिलेला आहे कालच्या ह्याच्यामध्येच तर त्या वेळेच्या आत तुम्ही आरोपी अटक करावेत अन्यथा मला असं वाटतंय की या माध्यमातून सरकारनं सुद्धा लक्षात घ्यावं मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिलेले आहेत आणि एस पी साहेब काम करतायत पण मधली जी पोलीस यंत्रणा आहे थोडीशी कुठंतरी दिरंगाई चालू आहे असा सर्वसामान्यांचा सुद्धा प्रश्न आहे तर त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मी एक बोलू इच्छिते की सरकारला आणि पोलीस यंत्रणेला थोडासा आराम नकोय का आराम पाहिजे असल तर तुम्ही पोलीस यंत्रणेला तात्काळ आपण चौकशी लवकर करून लवकरात लवकर आरोपी अटक करावेत आणि नसेल तर तुम्हाला मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावात प्रत्येक रस्त्यावर आंदोलनच पाहिजे आहेत का हा माझा एक महा मसाजोगची ग्रामस्थ म्हणून आहे कारण आम्ही इशारा दिलेला आहे आम्ही येणाऱ्या दोन दिवसामध्ये आमचं ठिया आंदोलन चालू होणार आहे तर त्या अगोदर कुठलंही राजकारण न करता कुठल्याही नेत्यांनी कुठल्याही सेलिब्रिटीनी राजकारण न करता विरोधी पक्षातला असो सरकारमधला असो किंवा कुठलाही असो किंवा माझ्या पक्षातले जरी असले तरी मी हात जोडून विनंती करते की ह्या प्रकरणावर कोणीही विनंती आहे की राजकारण न करता लवकरात लवकर हा या प्रकरणाचा निकाल कसा लागता है? लागेल यासाठी सर्वांनी एकत्रित राहा काल जे सर्व पक्षाचे नेते आले होते त्याबद्दलही आम्ही आभारी आहोत जरांगे जो सगळ्यांना शब्द दिलेला आहे की याचा निकाल लागल्याशिवाय मी शांत बसणार नाही तर तो शब्द ते पाळणारच आहेत तर सरकारनी त्यांच्या शब्दाचा सुद्धा मान ठेवावा कुठेही आंदोलन किंवा अतितीव्रता होणार नाही याची दक्षता म्हणून सरपंच हत्याकांड प्रकरण लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये कसं येईल यासाठी आपण जास्तीचे प्रयत्न करा कालच्या महामोर्चाच्या माध्यमातून तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती झालेले की हत्याकांडाचे गांभीर्य किती आहे सर्वसामान्य अठरा पगड जात काल रस्त्यावर होती जर दोन ते तीन दिवसामध्ये सगळे आरोपी अटक नाही झाले तर कालच्या प्रकारचा जो महामोर्चा होता तर तो, तो मोर्चा त्या पद्धतीचा त्याच्यापेक्षा तीव्रतेचा मोर्चा सर्व महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यावर दिसत एवढाच इशारा मी सरकारला या माध्यमातून देते